मानव तस्करी हा समाजातील सर्वात भयानक गुन्हा आहे. ही कथा एका साध्या गावातील मुलीपासून सुरू होते, जिचे स्वप्न मोठी होती, पण तिच्या स्वप्नांचा गैरफायदा घेतला गेला. ही गोष्ट आहे विश्वास, फसवणूक आणि जगण्याच्या संघर्षाची. या कथेमधून आपल्याला समजते की मानव तस्करी किती धोकादायक आहे आणि आपण सावध राहणं किती गरजेचं आहे ते. शेवटपर्यंत पहा आणि गुन्ह्याविरुद्ध आवाज उठवा. जर ही कथा आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. विदर्भातील एका छोट्या गावात राहणारी सुमन तिच्या पंधरा वर्षाच्या बहिणीसोबत राहत होती. तिच्या बहिणीचे नाव राधा होते. तिचे आईवडील वारले होते आणि घराची जबाबदारी सुमनवरच होती. राधा हुशार होती, अभ्यासामध्ये कायम नंबरात येणारी, पण गावातल्या दारिद्र्यामुळे तिला शाळा सोडावी लागली होती. एका दिवशी गावात काही अनोळखी माणसं येतात आणि ते म्हणतात, शहरामध्ये नोकरी आहे, मुलींना शिलाईचे काम मिळेल, महिन्याला आठ ते दहा हजार रुपये पण मिळतील. राधाच्या डोळ्यात चमक येते. सुमन सुरुवातीला विरोध करते, पण घरचं सगळं हलकं होईल, घराला हातभार लागेल म्हणून ती देखील मान्य करते. राधाला बसने शहरामध्ये पाठवलं जातं. सुरुवातीला सर्व काही ठीक वाटतं, पण दोन दिवसांनी तिला वेगळ्याच खोलीमध्ये ठेवतात. तिचा मोबाईल तिच्याकडून काढून घेतात. मग तिला कळतं, ती नोकरीसाठी नाही तर मानव तस्करीच्या जाळ्यात अडकली आहे. राधा रडत रडत ओरडते, पण तिचं कोणीच ऐकून घेत नाही. दरवाजा बंद, बाहेर चौकशी करणारे लोक आणि आत काळोख अशी तिथली परिस्थिती होती. दोन दिवस झाल्यानंतर सुमन राधाशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत असते, पण तिचा फोन काही लागत नाही. फोन सतत बंद लागत असतो. गावातील लोक सुमनवर हसत असतात, तुझी बहीण आता शहरामध्ये गेली, ती काय आता परतणार नाही. पण सुमन हार मानत नाही. ती पोलीस ठाण्यामध्ये जाते. सुरुवातीला पोलीस देखील टाळाटाळ करत असतात. मोठी झाली आहे ती, कदाचित पळून देखील गेली असेल असं पोलीस तिला म्हणत असतात. पण सुमन चिकाटीने तक्रार नोंदवते. एका एन जी ओच्या मदतीने तिथे केस दाखल होते. दरम्यान राधाला एका मोठ्या शहरात नेलं जातं. तिला जबरदस्तीने तिथे काम करायला लावण्याचा प्रयत्न होतो. इतर मुलींसोबत देखील ती बोलत असते. त्या त्या मुली सांगतात, आम्हाला तर इथे दोन तीन वर्षे झाली, घरच्यांना आमचा पत्ता देखील माहीत नसेल. यानंतर आता राधा हताश होते, पण ती मनात ठरवते, मी जिवंत राहून माझ्या बहिणीकडे परत जाणारच. एन जी ओ आणि पोलीस मिळून तपास सुरू करतात. एका बस स्टँडवरती अशी माहिती मिळते की मुलींना मुंबईकडे नेले गेले. त्यानंतर छापा टाकला जातो. एका अंधाऱ्या घरामधून रडणाऱ्या मुली बाहेर काढल्या जातात. त्यात राधा पण असते. त्यानंतर बहिणींची भेट होते. डोळ्यामधून आनंद अश्रू थांबतच नाहीत. आता या सगळ्या प्रयत्नानंतर राधा तर वाचते, पण तिचं आयुष्य बदलून जातं. सुमन आणि ती गावात परततात, पण आता दोघींचा निर्धार ठाम असतो. आता आपण गावातल्या मुलींना यापासून वाचवणारच आणि दुसरी राधा कधीही घाळ होऊ द्यायची नाही, असं त्या निश्चय करतात. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपले चॅनेल Ganesh Creation GG प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.